सातारा जिल्ह्यामध्ये कोरोनाचा शिरकाव झालाय. गुरुवारी 2 रुग्ण आढळले. जिल्हा रुग्णालयामध्ये स्वतंत्र कोरोना वॉर्डची स्थापना करण्यात आली आहे. नागरिकांनी अजिबात घाबरून जाऊ नये आणि सोबतच सॅनिटायझर आणि मास्कचा वापर करावा असं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक युवराज करपे यांनी केलंय.
सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की कोणीही घाबरून जाऊ नये, कारण आपण कोविडमध्ये एक पहिली वेव असेल, दुसरी असेल, तिसरी असेल यामध्ये काम केलेलं आहे आणि याची सर्वांना प्रतिकारशक्ती पण आलेली आहे. त्यासाठी आपण सर्वांना वॅक्सिनही पूर्वी दिलेलं होतं. त्यामुळे सर्वप्रथम कोणीही घाबरून जाऊ नये. फक्त सुरुवातीला हे सांगतो की जसं कोविडमध्ये आपण करत होतो की गर्दीच्या ठिकाणी टाळावं किंवा जर काही आजार असेल, म्हणजे जसे की ताप आला, दम लागला, तर लगेच जवळच्या सरकारी रुग्णालयात जाऊन आपण तपासणी करून उपचार घ्यावेत. कोणतेही अशी लक्षणं अंगावर काढू नयेत.